Shri Swami Samarth. आज आपण जाणून घेणार आहोत वैकुंठ चतुर्दशीची कथा, म्हणजेच भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांच्या पवित्र भेटीचा दिवस. हा दिवस कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशीला येतो, म्हणजेच कार्तिक पौर्णिमेच्या आधीचा दिवस. काही ठिकाणी या दिवशी देवदीपावलीची सुरुवात देखील मानली जाते. त्रिपुरारी पौर्णिमेचा आधीचा दिवस म्हणजे कार्तिक चतुर्दशी. ही चतुर्दशी वैकुंठ चतुर्दशी म्हणून साजरी केली जाते. चातुर्मासामध्ये विष्णू शेषावर झोपत असल्याने त्या काळात विश्वाचा कारभार शंकराकडे असतो असे म्हणतात. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी महादेव शंकर विष्णूकडे येऊन त्याला कारभार सोपवतात व स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी जातात. या दिवशी हरिहर भेट म्हणजे विष्णू आणि शंकराची भेट होते असं मानलं जातं. या दिवशी चातुर्मासाची सांगता होते. शंकराची एक हजार आठ नावे घेऊन आणि विष्णूची सहस्त्र नावे घेऊन बेल आणि तुळस तुळस वाहून पूजा केली जाते. तसेच विविध मंदिरांमध्ये तसेच आणि कुटुंबामध्येही ही पूजा केली जाते. पौराणिक कथेनुसार एकदा भगवान विष्णू यांनी काशी येथे महादेवाला एक हजार कमळ वाहण्याचा संकल्प केला. त्यावेळी महादेवाने विष्णूंची परीक्षा घेण्यासाठी या कमळातून एक कमळ कमी केले. यावर भगवान विष्णू यांनी आपले कमळासारखे डोळे अर्पण करण्याचा निर्णय निर्णय घेतला. विष्णूची ही भक्ती पाहून महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी विष्णूला वर दिला की कार्तिक मासानंतर येणारी चतुर्दशी ही वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखली जाईल. जो कोणी हे व्रत करील त्याला वैकुंठ प्राप्ती होईल. तुझं वैकुंठ कधीही नष्ट होणार नाही. तुझ्या नावाने घेतलेला प्रत्येक जीव माझ्या शिवलोकातही मान मिळवेल, असा देखील वर शिवशंकरांनी विष्णूला दिला. त्या दिवसापासून हा दिवस वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखला जाऊ लागला. या दिवशी काशीनगरीमध्ये भगवान विष्णू आणि भगवान शंकरांची संयुक्त पूजा केली जाते. मान्यता आहे की या रात्री भगवान विष्णू काशीतील विश्वेश्वर मंदिरात येतात आणि महादेवांची पूजा करतात आणि पहाटे भगवान शंकर विष्णू मंदिरात जाऊन विष्णूंची आरती करतात. ही परंपरा वाराणसीमध्ये आजही मोठ्या उत्साहात पाळली जाते. हे दृश्य पाहणं म्हणजे जणू देवांमधील प्रेम आणि एकतेचं प्रतीकच आहे.
या दिवशी दोन्ही देवांची पूजा केली जाते. शंकराला बिल्वपत्र आणि जल, तर विष्णूला तुळशीपत्र आणि कमळ अर्पण केलं जातं. दोन्ही देवांची आरती एकत्र केल्याने पुण्य वाढतं असं धर्मग्रंथ सांगतात. काही भक्त या दिवशी उपवास करतात, काही जण दीपदान करतात आणि काही जण शिवविष्णू संयुक्त नामस्मरण करतात. वैकुंठ वैकुंठ चतुर्दशीचा संदेश अतिशय सुंदर आहे. शिव आणि विष्णू वेगळे नाहीत. शिवांशिवाय विष्णू नाही आणि विष्णूंशिवाय शिव नाही. हा दिवस आपल्याला सांगतो की भक्ती, समर्पण आणि एकता हीच खरी पूजा आहे. वैकुंठ चतुर्दशी हा दिवस आहे देवांच्या ऐक्याचा आणि भक्तीच्या अर्पणाचा. हर हर महादेव, ओम नमो नारायणाय. यासारखे अधिकाधिक माहिती जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.